या ठिकाणी एक मुलगा आलेला आहे, तो ऐका, इथं छोटा मुलगा आहे. हां, तर याचं शिवतांडव स्तोत्र, बरेचसे अभंग, हरिपाठ आणि गीतेतले काही अध्याय, ज्ञानेश्वरीच्या ओव्या, बरंचसं पाठांतर आहे. परंतु एक लहान बालकांचा त्यांच्या पावन कर कमलामधून सत्कार व्हावा म्हणून या ठिकाणी त्याला थोडेसे ओव्या अभंग विचारू आणि त्याला पुढच्या आयुष्यामध्ये अशाच प्रकारचं आशीर्वाद त्याला मिळून ह्या संप्रदाय परंपरेची सेवा होत राहो यासाठी त्याला गुरुवर्यांच्या माध्यमातून काही आशीर्वाद मिळावेत. इकडे बाळा, इथं वर बसतो. तुझं नाव सांग बरं.
अर्णव प्रफुल्ल फडतरे.
हां, तुझं काय पाठ आहे सांग.
माझे अभंग पाठे, काकडा पाठे, पहिलं मंगलचरण, दुसरं मंगलचरण आणि तिसरं काकडा आरती पाठे, पहिली भूपाळी पाठे, दुसरी पाठे.
बरं, शिवतांडव पाठ आहे का तुझं?
हा पाठे.
शिवतांडव म्हण बरं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु नः शिव शिवं. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी, जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीची वल्लरी विराजमान मूर्ध्वनिध.
15व्या अध्यायाचा निर्माण मोहाजित संघ दोष.
निर्माण मोहाजित संग दोषाध्यात्म नित्या विनिरुक्त कामा द्वंद्वैरिमुक्ता सुख दुःख संज्ञे गच्छन्ति मूढा पदमव्ययं तत्.
पुढं म्हण.
न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा.
12वा अध्याय पाठ आहे का? हां, कोणता पाठ आहे अजून? कोणता अभंग? भोपाळीचा एक अभंग. बरं, हे म्हण, वचन ऐका कमळापती.
वचन ऐका कमळापती,
वेगानं.
वचन ऐका कमळापती, मजरंकाची विनंती कर जोडितो कते काळी, आपण असावे जवळी, घ्यावी घ्यावी माझी भाक, जरी का मागे नाणिक, तुक्या बंधू म्हणे देवा शब्द तुकाचे राखा.
तर ह्या बालकाचा गुरुवर्य सरांच्या हस्ते थोडा सत्कार केला जात आहे.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. त्याला गुरुवर्य सरच काही त्याला पुरस्कार म्हणून देत आहेत. यानंतर तुझं अभिनंदन सर.